महानगरपालिका आल्यानंतर झालेला विकास लोकांनी बघितलेला आहे. आमचे आमदार maheshdadalandge यांनी केलेला विकास.
ही संत भूमी, कर्मभूमी, क्रांतिभूमी हो. ही अर्थभूमी आमुची परमार्थ भूमी हो.
सहकार्य
आज ज्या सभागृहामध्ये आपण बसलो, ज्या सभागृहाचं उद्घाटन भाऊ आपल्या हस्ते झालं, या मला फार मनापासून सांगायला आनंद वाटतो. याची सुरुवात मी स्थायी समितीचा चेअरमन असताना याची सुरुवात झाली.
साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातलं गदिमांचं नाव हे इतकं अमर आहे की खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या साहित्य जत्रेमध्ये आणि marathi माणसाकरता gadima हे एक अतिशय अविस्मरणीय अशा प्रकारचं स्वप्न आहे. तर अशा व्यक्तीचं नाव ज्यावेळेस आपण एखाद्या सभागृहाला देतो त्यावेळी माझं मत असं आहे की त्या शहराची उंची वाढते आणि म्हणून आज या शहराची उंची वाढवण्याचं काम या सभागृहाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे.
इंद्रायणी पवने तिरी सारे सुखी राहू. शिक्षणाची पंढरी माझे नगर. मी पिंपरी चिंचवडकर.